तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या मुलांची बुद्धिमत्ता आणि एकाग्रता वाढावी, त्याचसोबत मुलं नेहमी तंदुरुस्त राहावी, तर हा पदार्थ नेहमी मुलांच्या डब्यामध्ये देत जा. एका मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी डिंक घ्यायचा आणि छान बारीक पावडर बनवायची. नंतर एका खोलगट पॅनमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी तूप घेऊन गव्हाचं पीठ छान लालसर रंग होईपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचं. गव्हाच्या पिठाला हलका बदामी रंग आला की ड्रायफ्रूटची पावडर आणि एक वाटी सुकं खोबरं ह्यामध्ये घेऊन पिठासोबत दोन ते तीन मिनिटे छान भाजून घ्यायचं. डिंकाची पावडर केल्यामुळे गरम पिठामध्ये लवकर भाजली जाते. अर्धा चमचा वेलची पावडर घेऊन छान मिक्स करायची आणि गॅसवरून पॅन खाली उतरवून प्लॅटफॉर्म वरती घ्यायचा आणि एक वाटी किसलेला गूळ किंवा गुळाची पावडर छान मिक्स करायची आणि तूप लावलेल्या प्लेटमध्ये मिश्रण ओतून सेट करून अर्धा तास थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावर आवडीच्या आकारात वड्या पाडायच्या आणि ह्या वड्या मुलांना रोज डब्यामध्ये एक एक द्यायच्या. महिनाभर वड्या खराब होत नाहीत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.